काय काय केलं पण?
भाकरी आणि माटाची भाजी.
गणपती बाप्पा.
आता आज तो डेकोरेशन वाला.
हाय गाईस, हाय का निशा? हाय. सो आज आहे गणपती जागरण. काय चाललंय? सो म्हणून मी मामाकडे आले आणि का गं ही? सो चलो let's go. आता गणपती जागरण आहे आणि किती दिवस आहे मामी? सो या आज चौथा दिवस आहे आणि मी इकडे आले. सो बघू आता कसं काय होणार आहे. चला तर मी आता आमचा बाप्पा तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात. सो चलो let's go. बरे आहेत ना? मस्त, एकदम मस्त. बरे आहेत ना? सो तर हा आहे आमचा पूर्ण बाप्पा, तुम्ही बघू शकता. काय
मला पण घ्या तुम्ही इथं.
मस्त केलंय डेकोरेशन, मस्त केलंय.
छान वाटतंय.
मस्त केलंय. सोय पूर्ण पुठ्ठ्याचं केलेलं, एकदम मस्त केलंय दादाने. दादा कुठे आहे? दादा हा काय? हाय आहे ना, इथंच आहे. सोय बघा माझे. कसं वाटतं तुम्हाला? एकदम मजेत. हे बाबा आमचे बरे आहेत ना? किती वय? ऐंशी. बाबा बघा कसले एकदम आहेत फिट. योगा करतात का? योगा करता? सो चला आता सगळे सगळे कुठे गेलेत? वहिनी वगैरे? वहिनी वगैरे कुठे आहेत? जेवायला गेलेत का? हो. सो चला आपण पण आता जेवण घेऊयात, नंतर भेटूया जागरण करायला.
प्रसन्न सनी जना शेट दरेकर आसोडी.
अँड मॅन फ्रॉम आसरोडी कुठे दिसला तर अं, नक्की भावाला साथ द्या.
वाघ्या बैलाचे माळ.
नाही, मिकी बैलाचे. अँड तुम्हाला मिक्की बैल दाखवते. सो हा आहे आमचा मिकी.
गाईस बघू शकता कसा बैल आहे दावणीला.
पत्ते खेळा खेळी चालले. समर्थ शेट आहे तू. हा सो हे बघा आता आमचे गौर घेऊन चाललेत घरामध्ये. या गौरींच्या आदल्या दिवशीच हे आले. ए काय केलं हे?
नैवेद्य दाखवलाय.
काय काय केलं पण?
भाकरी आणि माटाची भाजी.
अच्छा, सो मस्तच आहे.
नैवेद्य दिले.
रेडीमेड आणले का डायरेक्ट ह्याच्या डायमंड वगैरे?
चल चिरड्याचं म्हणजे
मस्तच आहे.
आता गौरीला सजवतायत मस्तपैकी. ही काय बोलते त्याला? नाही, काय केलंय तुम्ही समीर भैया? चायनीज भेल केले. इकडे पहिले खाऊन घ्या. काय ग मामी, त्यांचं चालू दे, तुम्ही खाऊन घ्या.
बघून
नाही.
हे दोन शोकर तिरीची जोडी
आईला. सो आम्ही आता समोसा बघितलेला आहे, पण ते एकदम कशी समू कशी आहे मी तोय तुझं दाखव ना, तुझं दाखव पहिले. अजून
शो कोण आहे कोण आहे तुम्ही दोघच का?
हा काय
शो
कसली कलर होती? हाय हाय किस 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 कर. अगो बाबा, अगो बाबा, अगो बाबा.
ए कुठे
समीर दादा, समीर दादा, अ समीर दादा, कसं वाटतंय?
रुको जरा, सबर करो.
सो आता रात्रीचे वाजलेले आहेत तीन आणि आम्ही पत्ते वगैरे खेळलो, मस्त डान्स वगैरे केला आणि आम्ही आदल्या दिवशी आलेली. सो उद्या गौरी पूजन आहे. सो चलो let's go, bye bye bye. So good morning. तर आज आहे काय तर आज आहे गौरी पूजन आणि गौरी पूजनाच्या निमित्ताने हे पिठापासून दिवे करतात आणि त्याला वौसा बोलतात.
इकडे बघ. हा कर, वस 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 ना.
अरे वा वा वा.
कसं काम आहे सुगुली?
ए, ह्या साईडला पण पाहिजे दादा मग.
नाही, कसं वन
राहत नाही आहेत का? क्लिप लावू घालून? समुद्र रे, क्लिप देतो. थांब, हे एक ह्या साईडला पण लावू.
नाही नाही, एकच बस. क्रॉस क्रॉस क्रॉस.
असं दिसतंय का? दिसतंय का? फुलनदेवी नको.
क्रॉस. हा बस, अशी राहा, अशी राहा.
दिसतंय का?
ते पुंगे लावला दोन दोन साईडला दोन पुंगे लावल्यासारखं होईल.
घेते.
पासपोर्ट काय रे?
माझं फोटो सेशन वगैरे झालेलं आहे आणि मी आता वहिनीला हेल्प करते जेवण वाढायला. आता आम्ही चाललेलो आहोत सगळे आमच्या मावशीच्या इथं पाया पडायला. मी, मामा, समू, मामी आणि मम्मी आणि साहिल. सो चलो let's go. आता मावशीचा गणपती बाप्पा बघूया. आमच्या मावशीचा गणपती बाप्पा किती क्यूट दिसतोय. गणपती बाप्पा मोरया. नाव काय ग? भूमिका. डोळे मस्तच आहेत तुझे. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. सुंदर.
काय छान वाटतं गौरी ना.
पहिले असंच असायच्या.
हम्म. कसं वाटतं समोर? एकदम एकदम मस्त.
एकदम
दगडूशेठ महाराज की जय.
म्हणून आरतीचे पुस्तक.
सो या तुम्हाला आरती बघायची असेल तर स्टे ट्यून, कारण मी पण काल लेट आली त्यामुळे मला आरती भेटली नाही. सो आता आपण बघूयात काय होतंय. कशी आहेस? काढते मस्त. होती कुठं? मस्त केलंय त्यांनी केलं का रेडीमेड आणलंय?
नाही येऊ रेडी म्हणा, घरचं कारागीर असतो, रेडी पण आणायचं येडे.
भारी केलंय,
समूला विचार, समूला समू कुणी गेले? पुष्पक दाने गेले.
मस्त केलंय, खरंच भारी केलंय.
काहीच बघू शकता तुम्ही डेकोरेशन.
त्याला दाखव.
मामा.
माझ्या मंगलमूर्ती गणपती बाप्पा. गाईज बघू शकता, गणपती बाप्पाला एसी लावले. आज तो डेकोरेशन वाला, त्यांनी भारी मस्त डेकोरेशन करायला.
तुम्ही केले? भारी केले, खरंच भारी केले हे आंबे. कसं काय कटरनी कट केलं का ते? कटरनी कट केलं.
काय आणलाय नाश्ता? वडापाव वाळा.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला.
काय आणलाय नाश्ता? वडापाव वाळा.
हडप हडपचा.
ओके.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला.
तर आमचे हे अठ्ठल जुगारे बघा पूर्ण खेळणार आहेत ते रात्रभर आणि फार एवढे झाले खेळून खेळून. तर मी झोपलेली आणि समूह आणि साहिल रात्री पाच वाजता आले पहाटे आणि किती जिंकला समूह साहिल?
साहिल तू कितीला आला?
करोडपती व्हायला ना समूह तू. आणि आता बारा वाजलेत
साहिल तू किती वाजता आला?
मी पाच वाजता आलो.
मी आता साडेसातला आलो.
साडेसात.
साडेसातला आलो.
आणि मी झोपलेली. कोण कोण होता अजून?
लास्टला कोण होतं माहिती का? पुष्पक दादा, इत्यादा, सुनियादा, ऋषभ, ऋषभ, सर्वेश, पान्या, पान्या पण गेला. आम्ही एवढीच आहे.
आणि जिंकला कोण सगळ्यात जास्त?
जिंकला
हरले ना ते.
जिंकलं.
चलो आज पार्टी करते फिर.
साप सकट चिल्लर गेली माझ्याकडे फक्त एकशे.
नजर का ह्यो असं काय बसलाय? आम्ही नाश्ता न करता डायरेक्ट जेवायला घेतलेला आहे अशा प्रकारे.
कारण सगळी एक एक वाजता उठलेली आहे.
सो या बोल चल आई मस्तपैकी गणपतीचं गाणं आपल्याला म्हणून दाखवणार आहे. सो बोल.
आनंद चतुर्थीच्या दिवशी ग पायी घागोऱ्या कुलकुल वाजती ग, पायी घागोऱ्या कुलकुल वाजती.
आई जोरात बोल जरा. सो या आता विसर्जनाची वेळ आलेली आहे आणि आता सगळ्यांच्या बाप्पांचा आरती वगैरे होऊन बाप्पा खाली चालले ना. सो आणि इकडे नुसता फोटो सेशन चालू आहे. डेको उचल गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया.
महादेव महादेव. अय्या, काय झालं? सॅड आहे तू? मोरया मोरया मोरया. आणि मामी एकदम मस्त प्रकारे गौर घेतलेली आहे डोक्यावर. गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय महादेव.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. मामाच्या गावाचा इथला व्ह्यू बघा, खूपच सुंदर असा व्ह्यू आहे. समोर आपण कुठे आलो आता?
असरोटी.
अरे हे कुठे?
बाप्पाचं विसर्जन.
अरे कुठे करायला आलोय? तर आता नदी खूप लांब आहे तिकडून, म्हणून आम्ही इथे बाप्पा ची गाडी थांबवली आणि मग इथून डोक्यावर नेणार.
गणपती बाप्पा
मोरया.
सुकली.
किती लांब आहे नदी इथून?
एक किलोमीटर आहे.
इथून का? सो इथून एक किलोमीटर. फायनली पोहोचलेलो आहोत नदीवर आणि लुक ॲट this this कुठे? हा, तर तिकडे नदी आहे इनसाइड. खूपच छान व्ह्यू आहे आणि अशा या सुंदर ठिकाणी आम्ही बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. हाय. अच्छा.
तापला चिपील लागला मानाला, तापले पिला मानाला लागली बघ, माना लागला मानाला चिपील.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया.
अभंग व्हायचो, कौलनी व्हायच्या, नाचाच्या लेडीज लेडीजची गाणी व्हायची.
हम्म. मग आता काय नाही करत?
आता काय आहे, आता नवीन पिढी मुलं नवीन सारखा प्र- परंपरा चालू झाली.
हो ना.
अन कंटाळली लोक.
देवाला कंटाळली.
हा, यो काय संध्याकाळ व्हायची, रात्र व्हायची. आता हे आता बघ देव पाच मिनिटात बुडलं नाही चाललं.
हो ना, वाईट
हे
अंधार पडला अंधार.
परिस्थिती आहे.
हे नव्या पिढी मुलं ही सगळ्या परंपरा सुटत चालली.
अंधार पडला अंधार.
हो ना.
देवा चाललाय काय?
विसर्जन करून घरी चाललेत. दोन सामो.
तुम्ही त्याला पाण्यात दाबून ठेवतो जरासा.
हा.